नमस्कार गाईज, जय श्रीराम. तर स्वागत आहे आपलं या आपल्या मोठ्या ब्लॉगमध्ये. तर मी आता चाललोय रत्नागिरी. तर चला तुम्हाला दाखवतो पूर्ण व्हिडिओ आमच्या ट्रिपचा. तर आमची चालली फॅमिली ट्रिप. आता आहे ना मी रस्त्यावर येऊन थांबलो आणि आता गाडी आणि आम्ही आता चाललोय गाडीत. आम्हाला तर जागाच दिसत नाही या बा, पूर्ण गर्दी दिसते डायरेक्ट. बोल बजरंग बली की. गाईज आम्ही ना आता इथं जेवणासाठी थांबलोय. लय भूक लागली. एक वाजला बरं का, सकाळी सात वाजेपासून निघालो होतो, एक वाजलाय. आता हे सगळे बा, हे सग यांना वाटतं का आता मी त्यांचा फोटोज काढतो, त्या बघा असे पोस्ट देऊन थांबल्या. तर आता ना आम्ही जेवण करायला बसलोय. हे गाव तर नाही माहिती कुठे आहे, पण ठीक आहे, लोकेशन छान भेटलं आम्हाला. मस्त मंदिर आहे पाठीमागं. तर सगळं जेवण करताय. हा ओके. The तर गाईज the वरून आता आमच्यावरती आली बारी.
The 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 अरे म्हण ना दादू, डम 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 बरोबर आलं म्हण ना.
the ray the आलाय आपल्यावर.
मी गावात सांगू राहिलो.
दुरू दुरून
ए, हा, बरोबर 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 बरोबर.
दुरू दुरून पाहत एक पाखरू लाजत, तिच्या पैंजनाच पाज माझे नाचू नाचू हाल, तिच्या माझे नाचू नाचू हाल.
आमच्या का धरून
ल आला बरं का, ल ल.
हा, ल ल ल
जर नाही म्हणली तर तिला टिकली.
<laughs> टिकली. हे प्रभू,
झुमकर झुमकर तिच्या.
करेल जो मॅच.
तर गाईज आता आम्ही आलोय पालीच्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. तर चला तुम्हाला मी पालीच्या गणपती बाप्पाचं दर्शन देतो आणि आम्ही पण घेतो. आम्ही आता ना जातोय मंदिराकडं. आज शनिवार असल्यामुळं थोडीशी गर्दी जास्तच वाटते. इकडं मंदिर आहे. तर गाईज आता वाजला एक, आत्ता रूम वरती पोहोचलोय, म्हणजे चाललोच आहे. हे बघा आता मस्त पैकी वर जाईन आणि झोपून घेईन. तर फायनली आम्ही पोहोचलोय आता. तर आता म्हणजे इतकं जांभळ झालं लय बेकार. तर पब्लिक दिवसभर ट्रॅव्हल करून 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 पूर्ण कुच्चा टाईट झालाय आता. तर आम्ही आता झोपतो. इथं मामा झोपले, मामा स्लीपिंग ओके. आणि या साईडला इकडं आमची बाबा आहे, दादूसबाई. तुझी आंघोळ झाली का? वस्त्र चेंज, वस्त्र चेंजिंग.
आमचं आता ना आवरलं इथून, आम्ही रूम सोडतोय आता. आमचं आवरलं. नवरदेव नवर
नाही नाही, लावा ना.
भावी नवरदेवाचं मेकअप करताना असं
कानामागं मारायचं की
ए मार, हा मार हात मार.
हे काही कार्यक्रम म्हटला ना, हो हर घर की कहाणी.
मारायचं.
हे बाया लोकांचं काम लय बेकार, हे टाइमपास करीत या लय. हे बा
बॅगा उचलायला लावायचंय सांग.
आणि हे बा मला काम काय लावून दिलंय, बॅगा उचलायची.
इकडे थोडी पावडर जास्त झाली, आपण थोडी कमी करून घेऊ.
पावडर जास्त झाली का? हे बा नखरे, यो बाबा रे, शायनिंग पा इकडं शायनिंग.
यो बाबा, तरी म्हटलं आवाज कुठून येऊ राहिला.
तरी म्हटलं एवढा शेंडचा वास कुठून आला.
ही साडी मला
मामा ऑल the best, A congratulation, sorry. <laughs> नवरदेव आम्ही खास मामासाठी आलो इकडे एवढ्या लांब, इतक्या लांब आहे रत्नागिरीला. हे मामाचं लग्न आहे बरं का पब्लिक. हे छोटे मामा, हे मोठे मामा. तर चला आम्ही तोपर्यंत थोडासा शूट वगैरे करतो. ए हे ठेवायचं की इथं?
ते गाडीत नेऊन ठेवायची.
नाही रे, इकडे राहू दे. नाश्ता म्हणजे कसं आहे इकडच्या लोकांचं थोडं वेगळं आहे बरं का. खरंच मानपान द्यायला ना एक नंबर बरं का भाई, खरंच एक नंबर.
त्यांना माणुसकी जास्त आहे असं सांग.
त्या बात ती मा- मावशी मावशी काय म्हणते ऐकून घ्या.
माणुसकी खूप आहे इकडच्या लोकांना आपल्या इकडच्या लोकांपेक्षा.